हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत. सर्वांना श्री स्वामी समर्थ. कालच्या व्हिडिओला केलेल्या कमेंटसाठी, दिलेल्या प्रेमासाठी सुद्धा आभारी. सकाळी लवकर बाहेर आली नाही, आतलीच कामं केली. म्हणले हे सगळं अंगणाचं नंतर बघूया, आवरूया. तर ह्या दोघांनी काय हे रात्रीपासूनच सुरू होतं. काल जसं मी तुम्हाला दाखवलं की बाबा गुरुवारची उंबरठ्याची पूजा, हळदीचं लेपन, काही उपयोग नाही ह्या सगळ्या गोष्टी ज्या अशा करायच्या आणि तासाभरात हे असं आहे. पण असं चालायचं, ही छोटी आहेत मुलं मोठी होत होती तोपर्यंत मला असं वाटत होतं कधी मुलं मोठी होतात. तसंच आता यांचं पण झालं की ही दोन्ही कधी मोठी होतात देव जाणे. कारण का सांगते मी, नुकसान आहे बऱ्याचशा गोष्टींमध्ये. असं पण आहे की बघा आपली लहान मुलं जशी असतात ना तसा सेम प्रकार त्यांचा आहे. रुसणं फुगणं, प्राण्यांमध्ये सुद्धा राग, द्वेष, अहंकार, मतलब, स्वार्थ. दोन वर्षांमध्ये डॉगींबद्दल जर बघायचं झालं तर एक फुल अभ्यास झालेला आहे आमचा. ते सेम माणसामध्ये जसे गुण आहेत तसेच त्यांच्यामध्ये आहेत. माझ्या अंगावर जी साडी दिसत आहे ती साडी मला प्रमोशनला आलेली होती आणि या साडीबद्दल मी तुम्हाला बोललेले होते, शेअर केलेली होती. आठशे नव्याण्णव रुपये प्राईज आहे. जर तुम्हाला कोणालाही ही साडी जर आवडली तर त्या ताईंचा इथं स्क्रीनवरती मी नंबर देत आहे. पार्टीवेअर साडी आहे, मला प्रचंड आवडली. कारण मी जर बघायला गेलं तर काठ पदर अशा साड्यांना पसंती देते, तुम्हाला माहीत आहे. त्यामुळे पार्टीवेअरचं माझं हे कमी आहे. पण ज्यावेळेला मी नेसली त्यावेळेला कुठेही टोचणं नाही, फुगणं नाही, सरकणं नाही. हां, पण ते कपडा जो आहे ना एकदम असा स्मूथ आहे, त्यामुळे ते वन साईड जर केले तरी ते घसरगुंडी म्हणतात ना, ते जास्त प्रमाणात होऊ शकतं. म्हणजे अशी सुळसुळीत साडी आहे. काय म्हणतात ते साड्यांबद्दल मला एवढं जास्त पण माहीत नाही आहे, पण असं छान आहे. आणि माझ्या गळ्यापासून खालीपर्यंत साडी आहे, म्हणजे एवढी उंचीला जास्त साडी आहे. बाकी त्याला जी बॉर्डर लावलेली आहे त्याला ते वेगळ्या प्रकारचं ग्लू लावलेलं आहे, त्यामुळे त्याचं चिकट वगैरे निघण्याचे चान्सेस नाहीत. पण एक त्रुटी पण सांगते, कसं कारण कसं असतं की बघा जे आहे ते आहे, तर त्याला पिकोफॉल मला करता आलेला नाही आहे. मी दिलेला पिकोफॉलला, पण तिकडून असं सांगण्यात आलं की त्याच्या खालच्या बॉर्डरला पिकोफॉल बसत नाही आहे, बसला तर एकदम हातावर करावा लागेल. तुम्हाला काही गरज वाटली तर पिकोफॉल करा, अन्यथा त्याला पिकोफॉलची सुद्धा गरज नाही असं त्याने सांगितलं. पण असं किती जरी म्हणलं तरी बघा थोडं का विना पायातलं पैंजण वगैरे जे असतं ना त्याच्यामध्ये अडकून अडकून ते दोरे निघतात आणि साड्या खरंच पिकोफॉल नसेल तर खराब होतात. पाठीमागच्या साईडला काठ जे आहे ते खराब होतात. बघूया आता मला जर तसं वाटलं तर करून घेईन, पण आपण कुठं डेली नेसणार आहे, कधीतरी नेसणार आहे. असो, आता सकाळची स्वयंपाकाची सुरुवात. दिवस आहे शुक्रवार, ज्या दिवशीचा व्हिडिओ त्या दिवशीच येतो, कारण आदल्या दिवशीचं मला जमतच नाही. अखंड दिवस जातो आपल्या रुटीनमध्ये, सगळ्या व्यापामध्ये, त्यामुळे तुम्हाला शक्यतो त्या त्या दिवसाचेच व्हिडिओ येत आहेत. तूप जे आहे ना, मला असं म्हणजे एक विचारायचं आहे तुम्हाला की मी हे तूप चांगल्या पद्धतीनं कडवते, अगदी व्यवस्थित कडवते, तरी हे तूप पांढरं का दिसतं देवजाणी? म्हणजे मी आधी जे काढत होती विकतच्या ह्याचं त्याच्या कलर वेगळा आणि ह्याचा वेगळा आहे.
कधी केव्हा जर किराणा आणायला गेलो तर आम्ही काय करतो, तिथूनच पास्ता वगैरे आणायचो. कधी लूजमध्ये मिळतो, कधी पॅकिंगमध्ये मिळतो. पण यावेळेला मी असा विचार केला की आपण थोडंसं ऑनलाईन मागून बघूया कसं आहे काय आहे. तर मला ऑनलाईन आलेलं आहे बघा. तर हा आहे डिसानोचा पास्ता. तर याचं जे मॅन्युफॅक्चर अँड पॅकिंग जे झालेलं आहे ते इटलीमध्ये झालेलं आहे. याच्यामध्ये आहे हंड्रेड पर्सेंट ड्रम्स वेट आणि सेमोलिना. हे जे आहे ते हाय प्रोटीनने भरलेलं आहे. सोबतच बघा, ज्या पास्ताच्या ज्या काही म्हणजे व्हरायटी येतात त्याच्यामध्ये हा पास्ता जो आहे तो बेस्ट पद्धतीने बसला जातो. शंभर टक्के व्हेजिटेरियन प्रोडक्ट आहे. यामध्ये ना ट्रान्सफॅट नाही, कोलेस्ट्रॉल नाही, म्हणजे ह्या एक गोष्टी ज्या आहेत त्या आवडलेल्या आहेत मला या पास्त्यासंदर्भात. यामध्ये कुठलेही आर्टिफिशियल कलर वगैरे वापरलेले नाही आहेत. तर असं मी पॅकिंग जे आहे ते वन के जीमध्ये मागवलेली होती, व्यवस्थित फोडली आणि त्याच्यानंतर मग गरम पाणी करून त्याच्यामध्ये पास्ता जो आहे तो मीठ टाकून उकळवायला ठेवला. व्यवस्थित उकळून झाला की कांदा, टोमॅटो, आपल्याला ज्या काही भाज्या वापरायच्या असतील, मग त्याच्यामध्ये कधी कांद्याची पात असते किंवा इतर कुठल्याही भाज्या ज्या आहेत त्या आपण कट करून तेलामध्ये, बटरमध्ये, तुपामध्ये व्यवस्थित भाजून घेऊ शकतो. हे सगळं भाजलं की एक चमचाभर होईल एवढा फक्त आपल्याला घ्यायचा आहे मैदा. खूप कमी प्रमाणात घ्यायचा आहे. ती ग्रेव्ही टाईप जे आहे ना ते टेक्चर येण्यासाठी मैदा घालायचा आहे आणि सोबतच दूध घालायचं आहे. दूध घालून सगळं झालं की मग त्याच्यामध्ये तुम्ही चीज, ते ऑप्शनल आहे, बऱ्याच जणांना आवडतं, बऱ्याच जणांना ना आवडतं, घालायचं. सगळं मिक्स करून झाल्यानंतर शेवटला मीठ घालायचं आणि आता दूध टाकले त्यामुळे ते आधीच जर टाकलं तर फुटू शकतं आणि मग लास्टला ॲड करायचं आहे पास्ता. असं हे आपण आपल्या पद्धतीने करू शकतो आणि सकाळचा नाश्ता असू दे किंवा चारची छोटीशी भूक जी असेल त्याच्यामध्ये आपण एन्जॉय करतो. मी बनवले सकाळी नाश्त्याला. रात्री ना फ्लावर आणलेला होता, तो लगेच कट केला, कारण सकाळचं मी जसं म्हणलं तुम्हाला काही अशा फळभाज्या असतात त्या रात्रीच तयारी करून ठेवायच्या, ज्याचं कटिंग आणि काही असं असतं की ज्याचं नाही करू शकत रात्री, तर ते मात्र मी सकाळी मग कटिंगला घेते. तर बटाटे जी होती ती उकडवून घेतलेली होती. आज एकाची फरमाईश होती पास्त्याची, दुसऱ्याची फरमाईश होती पराठ्याची. म्हणजे खूप दिवस झालं पराठा खाल्ला नाही, मग तो कुठलाच खाल्ला नाही ना, कुठल्या भाजीचा खाल्ला आहे ना व्हेजिटेबलचा खाल्ला आहे ना बटाट्याचा खाल्ला आहे. त्यामुळं मग विचार केला चला आज खूप दिवसातून बनवते मी. कधी हा मुंबईची आई आली ना तेव्हा बनवलेला होता बघा. तर त्याच्यासाठी कांदा, टोमॅटो, सोबत हिरवी मिरची, कोथिंबीर ह्या सगळ्या गोष्टी वाटून घेतल्या. त्याच्यामध्येच उकडलेले दोन तीन बटाटे, थोडंसं चीज टाकलं आणि व्यवस्थित त्याच भांड्यामध्ये फिरवून घेतलं. आता बनवणार होते फ्लावरची भाजी. फ्लावर कधी पण करायचं असू दे, मी पहिल्यांदा ते म्हणा पाण्यामधून एक उकळी काढून घेते, कारण आतमध्ये जर एखादा किडा, आळी किंवा काही असतं बघा त्याच्यामध्ये बारीक बारीक रेती माती अडकते किती जरी धुतलं तरी, पण जेव्हा ते उकळवून घेतो ना त्यावेळेला सगळ्या त्यातल्या पार्टमधलं सगळं निघालं जातं आणि एकदम चांगला व्यवस्थित फ्लावर जो आहे तो आपल्याला मिळतो. रेग्युलरप्रमाणेच मी फोडणी टाकलेले आहे, जे काही आपलं असतं कांदा, टोमॅटो. मी काय केलं होतं फूड प्रोसेसरमध्ये ना सगळे एकदमच टाकून दिलेलं होतं, कारण हिरवी मिरची तशी तर थोडीफार सगळ्यामध्ये चालते. आता पराठ्यामध्ये पण जाणार होती, भाजीमध्ये पण जाणार होती, पास्त्यामध्ये पण जाणार होती.
त्यामुळे म्हटलं चला थोडं थोडं सगळीकडे गेलं तर हरकत नाही. एकदम हे करून घेतलेलं बेस्ट वाटतं, मला तरी बेस्ट वाटतं, कारण डबल डबल राबण्यापेक्षा आणि चार चार भांडी काढण्यापेक्षा हे एकच जे भांडं आहे. कारण फूड प्रोसेसरबद्दल भरपूर कमेंट आहे, तर मी भरपूर वेळा सांगितले तुम्हाला, माझ्याकडे लिंक नाही याची, मी रिलायन्स मॉलमधून जाऊन घेतलेलं आहे. लिंक मागितली जाते, साहजिक आहे त्या नवीन ताई आहेत, असंच थोडी काय रेग्युलर असणाऱ्या त्यांना माहीत आहे, मी सांगते त्या सगळं ऐकतात. पण नवीन नवीन येणाऱ्या ताईंचं असतं की लिंक दे, लिंक दे, लिंक नाही देऊ शकत त्याची मी, कारण ते मी जाऊन स्वतः तिथून घेतलेलं आहे. कोल्हापूरच्या रिलायन्स मॉलमध्ये जा, माझा व्हिडिओ दाखवा किंवा नाव सांगा, तिथं ओळखतात आम्हाला आणि तुम्हाला व्यवस्थित दिलं जाईल. साडेबाराला बसलेलं आहे. असो आता सगळं भाजी झाली, नाश्ता झाला, सगळं झालं आणि त्याच्यानंतर पराठा बनवत आहे. ह्यावेळेला पराठा जो आहे तो मी अशा पद्धतीनं एकदम असा जाड थराचा म्हणतात ना तसा बनवत आहे. कारण आपण ज्यावेळेला चपातीमध्ये घालून जो पर म्हणजे पराठा बनवतो ना, तो पराठा थोडंसं मला वाटतं त्याच्यामध्ये ना स्टफिंग कमी प्रमाणात राहतं आणि जास्त घालायला गेलं तर मग एकदम जाड ठेवावा लागतो आणि जर एकदम जाड न ठेवता पातळ ठेवलं तर मग त्याच्यामधलं सारण कमी पडतं. असा सगळा गोंधळ आहे. त्यामुळे म्हटलं मागितलं ना मुलांनी एवढं हौशीनं तर सारण जे आहे ते जास्त प्रमाणात भरायचं, म्हणून मग मी तशा पद्धतीनं दोन चपात्या लाटल्या, त्याच्यामध्ये ते भरलं, कडा चिटकवल्या. तुम्हाला वाटलं तर तुम्ही तुमच्याकडे कटर जर असेल ना तर त्याने कट क-, सुद्धा करू शकता. बरं, मला एक तुम्हाला क्वेश्चन विचारायचा होता की आपल्या लेडीजच्या टाचा ज्या आहेत त्या जास्त प्रमाणात का दुखतात? कारण मी हाच प्रश्न आजीला विचारला, आईला विचारला. त्यांचं असं म्हणणं होतं की पस्तीसशी नंतर किंवा तिसशी नंतर बऱ्यापैकी हा प्रॉब्लेम बऱ्याच लेडीजना होतो आणि चाळीस पार केलं की तो प्रॉब्लेम कमी होतो. म्हणजे आईला आजीला हे सगळं झालेलं होतं. मग त्यांनी ते प-, टाचेमध्ये इंजेक्शन वगैरे काय काय घेतली. कारण मला हे नवीन दुखणं जे आहे ते चालू झालेलं आहे की टाचा एवढ्या दुखतात, एवढ्या दुखतात प्रमाणाच्या बाहेर. ज्यावेळेला आपण रात्रभर झोपतो आणि सकाळी उठून असा जमिनीवर पाय ठेवला की अशा कळ चालू होते, तर पायसुद्धा ठेवायला नको वाटतं, चालायला नको वाटतं, अशा पद्धतीनं होत आहे. मी जेव्हा असा विचार करते त्यावेळेला असं वाटतं की यार माझं वजन जास्त आहे कमीत कमी, त्यामुळे तर होत नसेल का? पण आजीचं आईचं असं म्हणणं आहे की नाही, आईचं सुद्धा बघा आता आपल्या गा-, जतच्या आईचं वजन जे आहे ते कमीच आहे, पण तरी पण तिला तो प्रॉब्लेम आहे. म्हणजे होता त्या वयात तो होता, आता नाही आहे त्यांना. आणि आजीला होता तर आजीनं सरळ ते टाचेमध्ये इंजेक्शन वगैरे घेऊन ते म्हणजे तो प्रॉब्लेम दूर केला. मला म्हणते आता तसं कर.
असं चला आता टेरेसला जाऊया. जो काय भाजीपाला फुलं वगैरे निघतात ते सगळी काढूया. एक सलग कंटिन्युअली उभारलं ना किचनवर थकवा येते. हो का?
मी लगेचच देवपूजेला सुरुवात केली. माझी रेग्युलर जी देवपूजा असते ना ती करून घेतली. मला परवा कमेंट होती की तुम्ही फक्त देवावरची फुलं काढता, दुसरी फुलं वाहता, असं नाही चालत. आणि ती माझी रेग्युलर ताई होती. बापरे म्हणलं, मी याची उत्तर खूप वेळा दिलीत की अशी देवपूजा कधी गृहीत धरलीच जात नाही. ते सगळं काढावं लागतं, देव स्वच्छ पाण्याने धुवावे लागतात, रोज त्यांना पुसून हळदी कुंकू अष्टगंध गुलाल जे काय असेल ते लावूनच, फक्त कपडा जो आहे ना असा खालचा तीन चार दिवसातून बदलते. तरी पण मला ही कमेंट येऊ शकते, तर ठीक आहे, असू दे, चालायचं. बाकी कमेंटचा राग नाही आहे, पण तशी देवपूजा कधीच गृहीत धरली जात नाही आहे. त्याला देवपूजा म्हणत नसतात, शॉर्टकट म्हणतात. मी तसं काहीही करत नाही आहे, फक्त रेग्युलर रोज ते सगळ्या प्रोसिजर मी दाखवत नाही. असो आता शुक्रवार होता म्हणून मग जो आपला मंगल कलश आहे तो भरला आणि त्याच्यानंतर ना हा जो कुंचन आहे ना तो भरायचा होता. त्यातलं साहित्य पुन्हा एकदा दाखवलं. अजून एकदा सांगते की ज्या ताईंकडून मी हा कुंचन घेतला त्या ताईंचा माझ्याकडे कॉन्टॅक्ट नंबर नाही. त्यावेळेला मला काहीतरी एकवीसशेला का काहीतरी पडला. आणि त्याच्याबरोबर काय काय आलं तर ह्यातले पाच रुपयाचे जे कॉईन आणि ती मधली जी रिंग आहे ना कानातली ती सोडली तर हे सगळं साहित्य त्यांच्याकडनं आलेलं होतं. आता कुंचनसाठी काय काय साहित्य लागतं मी तुम्हाला सगळं दाखवलं. ज्यांच्याकडून कुंचन घेताना ते ऑलरेडी सगळं देतात, कोण चांदीचं देतं, कोण रेग्युलर जे माझ्याकडे आहे ते देतं. चांदीचं जर घेतलं तर प्राईस जी आहे ते वाढू शकते चार पाच हजार, ते आता किती हजाराचं आहे ते वजनावरती सगळ्या गोष्टी हे असतात. असं नाही की बाबा हे एखाद्याला तू कमीतनं मिळालं आणि एखाद्याला जास्त पैसे घेतले तर असं नाही की बाबा म्हणजे मला चुकीचं मिळालं, कारण ते वजनावरती असतं फरक. कारण माझ्यासारखा जर रेग्युलर जर बघायला गेला तर हां त्याची प्राईज मात्र ते जो हा शेर आहे याला शेर म्हणलं जातं आणि आपण याला कुंचन म्हणूया. तर त्या कुंचनचं वजन साईज, कारण ते आहे पितळेचं, त्यामुळे त्याचं शेवटी म्हणतात ना की पितळ आणि सोनं एकाच भावात चालले म्हणतात. अशा सगळ्या गोष्टी बघून असतात ताईनो. म्हणजे इतराला कमी पडलं मग मलाच महाग पडलं, इतराला स्वस्त पडलं, ह्या अशा गोष्टी खूप साऱ्या येतात, मला कमेंट येतात म्हणून मी क्लिअर करते. बाकी त्या ताईंचा नंबर मिळाला तर मी तुम्हाला जरूर देईन.
त्यांना एक आता वेगळी सवय लागली आहे ना, मागं लागते ती. कुठं घेते पळत पूर्ण मागं, म्हणजे कुठंपर्यंत?
मागं लागते ती पाक. हं? कुठंपर्यंत म्हणजे मागं लागते ते, मग मी त्या ह्याच्यातनं प- पळत यायचं परत त्या वळ्याच्या पलीकडे.
आज बघूया कशी लागते ती.
नको.
नको पॅन्टू टायशू टायशू या I T तर चालतंय बरं का.
हं. ए वांढरे. हं?
आलीस ये, तिथं आता टेबलवर ठेवलंय बघ, घेऊन जा. ही फुलं तोडायची आहे ती मला.
ए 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 वीर्या ये तू मागे.
मार खाचेल.
पॅन्थर पॅन्थर दीदी आपले आपले दीदी.
हा
तर सर तो
दहा वेळा विचार करणार नवीन माणूस येणार.
का?
हे हे असं पाहिजे.
हा, आणि तिकडून विरू. हे उठले का बारकं?
मग
ह्याला बघितलेलं नाही मी.
मोबाईल आणला तेवढा माझा.
छाटून टाकाव. हा
हम्म.
ते छाटणी करा यांची.
बरं.
हा हा देते म्हणा, व्हॉट्सअप करते म्हणा, दोन मिनिटात करते म्हणा व्हॉट्सअप. अगं इकडे बाहेर आहे.
मी करालोय तुला बघ फोन केला तुम्ही.
हा.
खाली आहे बघ खाली.
तर चला ताईनं ह्या व्हिडिओचं इथंच एंड करते. तर हे बघा, आपल्यात असं रुटीन असतं, रोज जाताना प्रत्येकाच्या मागं लागायचं. तसं दादाच्या मागं जास्त प्रमाणात लागतात. शेरू काय नाही, शेरू तिथं रोडपर्यंत त्यांना सोडतो आणि माघारी येतो. आता इकडून बोलून घेतले तर दुसरा इकडून एक रस्ता आहे, त्या रस्त्यानं जातात आणि त्यांना आडवं गाठतात आणि पुन्हा मागं लागतात. म्हणजे हे आहे आमचं सकाळचं असलं रुटीन. असं व्हिडिओ आवडला तर सांगते मनापासून लाईक करा. श्री स्वामी समर्थ.